Hi guys, welcome to new vlog. आज आम्ही आमच्या नवीन घराचे होम टूर तुम्हाला देणार आहे आणि आजचा ब्लॉग हा तुम्हाला नक्कीच आवडेल. नक्की शे शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, Rohit Trupti blog life. Okay guys, चला मग होम टूर करू आपण.
तर सुरुवात करूया आज आपण.
तर गाईज, हे आमचा बाहेरचा एरिया आहे आणि तुम्ही बघू शकता आपली नवीन बिल्डिंग दाखवू का सगळं पूर्ण.
सो हे आहे आमचं नवीन घर.
हम्म. तर सुरुवात करूया आपल्या नेमिंग प्लेटपासून. ही आमची नेमिंग प्लेट आहे जय मल्हार आणि खाली पप्पांचं नाव दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. दाखवता अजून पण आहे का. आम्ही जय मल्हार नाव का ठेवलं पाठीमागे कारण कारण का आमचं कुलदैवत आमचं खंडोबा आहेत मंगसोजी, त्यामुळे आम्ही जय मल्हार ठेवलेलं आहे. समोर आम्ही प्लांटेशन केलेलं आहे नेमिंग प्लेटच्या खाली. नेमिंग प्लेटच्या खाली आम्ही प्लांटेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. झाडं वगैरे आम्ही इथं प्लांटेशन केलेलं आहे. इथं सगळी ही जी झाडं तुम्ही बघताय ही सगळी झाडं आम्ही देवाला वाहण्यासाठी आणि इकडे तिकडे जे लेडीज लोकांना लागतात गुलाब, मम्मीला, बायमा तृप्तीला लागतात ते गुलाबाची फुलं. परत हे तुम्ही बघशाल, हे हे झाड आहे कशाचे कडले कडलिंबूचं. मी वेगवेगळ्या प्रकारची इथं फुलं लावले आहेत. ते चाफ्याचं आहे या साईडला. असा पूर्ण आमचा लॉन एरिया आहे, संध्याकाळची बसायला वगैरे, उठायला वगैरे. ही आमची तुळस, ही तुळस आमची. आणि आम्ही आंबे लावलेले. कसली झाड कधी म्हणायचं त्याला, आंबा लावला तुम्ही बघू शकताय आतापासून. कलमी झाड आहे, त्यामुळे त्याला आता अनेक महिने तीन महिने सीझनच्या सीझनच्या हिशोबाने ते येतं. आमची तुळस कट्टा. तर काय चला आता दाखवतो मेन एंट्री, आपल्या मेन डोअर. हा सेफ्टी डोअर आहे आणि हा आपला मेन डोअर आहे. त्याला आपण हँडल बोट लावलेला आहे आणि इकडे बेल ठेवलेला आहे. तर तुम्ही आत या. Welcome to my new house guys, welcome to my new house. This is our new home. या आत या. इकडं शू एरिया, शू एरिया आहे. हे प्लांटेशन केलेलं आहे इथं आम्ही आर्टिफिशियल. हे शू ठेवायसाठी केलेलं आहे. मी घरात जी चप्पल वापरणार आहे त्यासाठी केलेलं आहे. हा थोडा फ्रेमवर्क केले प्लेन, ठीक आहे. त्या व्हिडिओ एवढंच मागून ही रॅक हा समोरचा या सर्व हा आमचा लिव्हिंग एरिया तिकडून दाखव. हा आमचा पूर्ण लिव्हिंग एरिया बघू शकताय तुम्ही दिसायला एकदम दिलचा हा सोफा कसं वाटला तुम्हाला? टी पॉय एकदम कम्फर्टेबल, आरामदायी, एकदम रिच फील. कसं वाटतं तुम्हाला? ही आमची मम्मी सर्वस्व, ही आमची मम्मी कसं आहे मेन मालिक आहेत आमचे घरचे, मेन मालिक आहे. बघून आम्ही टीव्ही बघू शकतो. इकडे बस, तू पण येत होती, दाखवू सगळा एरिया. आम्ही अजून दोघं नाही आहेत, दोघं जण गेल्यात कामासाठी, छोट्या नाही, पप्पा गेल्यात बाहेर. आम्ही तिघ जणच आहे, बाकीचे गेले. हा दाखवून घे. हा सगळा पूर्ण आमचा टी व्ही एरिया आहे या साईडला. हे थोडं वारली चित्रकलाचा आम्ही फ्रेम लावलेला आर्टवर्क हॉलमध्ये. तर बंद कर, आवाज कमी कर. हे आमचा आजोबांचा फोटो बघू शकता तुम्ही. मी ह्या साईडला पण आम्ही आर्टिफिशियल झाडाचं हे केलेलं आहे. यात आम्ही ते स्टोन टाकलेत मल्टी कलरचे. इकडे पण आम्ही तसं सेम लावलेलं आहे. आणि हा असा आहे आमचा लिव्हिंग एरिया. कसा वाटला कमेंट करा व्हिडिओमध्ये. आमचा टी व्ही युनिट आहे, इथं पण आम्ही सगळे आर्टिफिशियल झाडं लावले आहेत आमच्या टी व्ही युनिटला, बघू शकताय तुम्ही. असा आहे टी व्ही युनिट. तर आता मी तुम्हाला आमचा मंदिर area, dining area, kitchen area खालचं जे आहेत पप्पांचे वगैरे रूम, गेस्ट रूम आणि ऑफिस तुम्हाला कव्हर करतो. पहिला आपण ऑफिसकडे जाऊया. ऑफिसमध्ये ऑफिस आम्ही खालीच ठेवलेलं आहे माझं. तर तुम्ही बघू शकता ऑफिस एरिया आपला. इकडं अजून सेटिंग करायचं आहे. तात्पुरता जुन्या घरातला आमचा जो दिवाण होता ते लावला, इथं सेटिंग एरिया मी नवीन लावणार आहे. हा डेस्क आहे माझा, हे दोन स्पीकर वगैरे कॉम्प्युटर वगैरे ठेवलेला आहे मी इथं. हा फ्रेमवर्क केलेला आहे, तुम्ही फ्रेमवर्क बघू शकता आर्टवर्क कसं वाटतंय. आणि आम्ही हा हँगिंग लावलेला आहे इथं. आणि हा समोर इथं जी सेपरेट एंट्री आहे बघू शकता तुम्ही. तुम्हाला जसं मी बाहेरून दाखवलेलं तसे हा एंट्री आहे इकडून बाहेरच्या बाहेर बघू शकता तुम्ही बाहेर. इकडे पण आम्ही सेपरेट हा प्लांटेशन एरिया केला आहे, इकडे सेपरेट लॉन दाखवलेला आहे. ही लुसीज आहे आमच्या. तर चला मित्रांनो, आपण आता मंदिर एरियात जाऊया. या हा आमचा मंदिर एरिया. या दर्शन मंदिराचे आमचे सगळे देव आहेत. वरती मी असा आर्क केलं. हा पूर्ण विनियर सेड आहे. हा टेक्स्चर मारला आहे मी इथं. हे टेक्स्चर आहे. एक मिनिट, लाईट लावतो. तुम्ही बघू शकता, असा व्ह्यू आहे आमच्या मंदिरचा पूर्ण. दाखव वरती, दाखव समोर. असं वरती आम्ही ग्लास ग्लासचा हे केलेला आहे. तुम्हाला वरनं पण, वरच्या फ्लोअरला पण दाखवतो ग्लास सेक्शन कसं केलेलं आहे. आत नको. हे आम्ही असं जुन्या घराला जे असतात, म्हणजे त्याला काय म्हणतात मला लक्षात नाही ॲक्च्युली, पण हे असं सेक्शन केलेलं आहे आम्ही, त्यावरती ग्लास बसवलेला आहे. हा पूर्ण विनेर आहे आणि तुम्ही जाळी बघू शकताय. या बाहेर हे ग्लास सेक्शन केलेलं आहे समोर असं मंदिराला. असं ग्लास सेक्शन आहे. दाखवू व्यवस्थित मंदिर. समोर आर्टिफिशियल झाडं ठेवलेले आहेत सेम. आणि इकडं ही जाळी केलेली आहे. ही नॅचरल वूड जाळी आहे. याला केन जाळी म्हणतात. हे व्हिएतनामवरनं मागवलं जाते. आता आपल्या इथं कुठं पण मिळते. फर्निचरच्या दुकानात गेला, ज्यांच्याकडे फर्निचर विनियर जे प्ला शीट जे मिळतात, विनियरचे शीट, ते त्यांच्याकडे तुम्ही बघितला तर ते देतात तुम्हाला. थोडं कॉस्टली जाते, पण दिसायला एकदम युनिक आहे. आता या, हा आमचा डायनिंग एरिया आहे. आमचा डायनिंग एरिया आहे पूर्ण सिक्स सीटर डायनिंग एरिया आहे. वरती हँगिंग लावलं आहे आम्ही. पडदा, कर्टन्स वगैरे केलेले आहे. हे सगळं पूर्ण. तर हा आमचा पूर्ण डायनिंग एरिया आहे. इकडं मेन किचन आहे. तर ते माझे किचन बायकोच दाखवतील तुम्हाला. आता तृप्ती सांगेल तुमची फेवरेट जागा घरातली.
हे आमचं किचन आहे.
हम्म.
कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. हे असे कपाट वगैरे आम्ही डबे ठेवायला वगैरे करून घेतलेले आहेत. असे सगळ्या म्हणजे सामान भरलेलं आहे असं. सामान आमचं भरपूर आहे.
ढीक सामान आहे.
हे आमची सिटी. नवीन घरात आल्यावर सगळं नवीन घेतलेलं आहे आम्ही. ही आहे फॅबर कंपनीची चिमणी, ज्यातून आपण जे फोडणी वगैरे टाकतो ते सगळं धूळ जे असते ते वर बसते सिलिंगला, म्हणून आम्ही बसवून घेतले, जेणेकरून ते वर लागू नये म्हणून.
हम्म. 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 हम्म.
तर इकडे फिल्टर बसवलेला आहे ॲक्वागार्ड.
ॲक्वागार्ड.
हे आमचं
गरम पाण्याचा आणि गार पाण्याचा.
आमचा नवीन फ्रीज मी दाखवते तुम्हाला.
हम्म.
इग्नोर करा बाकीच्या गोष्टींकडे.
हम्म. हम्म.
हे खाली फ्रीझर आहे.
हम्म.
हे असं आणि वरती व्हेजिटेबल वगैरे ठेवायला सगळं आहे. तर
हे अशा पद्धतीचं किचन झालेलं आहे. सगळ्यात फेवरेट तृप्तीचं, जसं पाहिजे तसं तिला करून घेतलेलं आहे किचन तिच्या हिशोबाने.
पुढं हे या इकडे इकडे बघा, या मागे.
इकडे युटिलिटी आहे.
ही आमची मांजरं बघा, इग्नोर करा.
जे काय तुम्हाला इकडं सामान दिसते त्याला इग्नोर करा.
भांडे घासायचे.
इथे युटिलिटी केलेली आहे,
अजून वॉश बेसिन येणार, हे वॉशिंग मशीन घ्यायचं आहे.
त्यासाठी जागा केली आहे तिथे वॉशिंग मशीनसाठी.
भांडे घास या. आमच्या बायकोली लाजाल्यात जरा बोलायला, नवीन नवीन कॅमेऱ्यासमोर <laughs> बोलायला ना बायकोला, खरं कॅमेऱ्याच्या पाठीमाग धुळा पडत्या. <laughs> आता मी दाखवतो समोर जायला. या मित्रांनो, हा आमचा वॉश बेसिन आहे. कपड्यांना इग्नोर करा इकडच्या. हा वॉश बेसिन आणि आम्ही ऑनलाईन मागवलेला आहे. हा कसं वाटतंय तुम्हाला दाखव जरा झूम करून.
मिरर
आम्ही रवी कसा वाटतंय बघा तुम्हाला. सिम्पलचा वॉश बेसिन केलेला आहे आम्ही डायनिंगसाठी. हे आमच्या
दा सांगू नको काय.
हे मग काय म्हणतात त्याला, गिरण छोटीशी लहान पाच सहा माणसांसाठी आम्ही घेतलेली आहे.
किरण.
चला आता मग खेळानंतर तुम्हाला आमच्या पप्पांची बेडरूम दाखवतो, पप्पा मम्मींची. तर गाईज रेडी आहात पप्पांची बेडरूम दाखवायला? एक मिनिट, अरे कचरा भरला, थांबा सगळे व्यवस्थित करतो. परत एकदा आपण तर परत एकदा आपण आलोय. चला पप्पांची रूम दाखवूया जरा, सगळं झालं तर परत रेडी करूया. या तुम्ही मित्रांनो माझ्यासोबत. तर बघू शकता पप्पांची रूम आमच्या सिम्पल ठेवल्या, जास्त काय असं हे ठेवलं नाही, एकदम सिम्पल कलर्स वगैरे सगळं पूर्ण. हा पप्पांची मम्मीची कपाट ही बाथरूम आहे खालच्या खाली कॉमन बाथरूम गेलं पप्पा मम्मीचा आणि गेस्ट रूमचा गिजर मी सगळीकडे बसवलेला आहे. ही गेस्ट रूम आहे. इथं काय नाही एवढा कचरा आहे सगळा, जुनं ठेवलेलं आहे मी सगळं लग्नातलं आमच्या पूर्ण. हा बेड लग्नातला आमच्या आणि कपाट, ते मम्मीचं शिलाई मशीन. चला तर या मित्रांनो, आपण आता जिन्यावरून जाऊया फर्स्ट फ्लोअरला आपल्या. तर तुम्ही बघू शकताय हा ग्लासवर केलेला आहे एवढ्यामध्ये. इकडे आम्ही आर्टिफिशियल झाड ठेवलेलं आहे सगळ्या ऑनलाईन मागवलेलं आहे. हा फ्रेमवर्क आहे इकडं. आणि हे तुम्ही लाईट बघू शकता इकडं पण स्टेअर्सच्या या साईडला पण आम्ही आर्टिफिशियल झाड लावलेलं आहे. वरती समोर फ्रेमवर्क केलेला आहे इकडे पण. ही पूर्ण सागवान पट्टी याला पॉलिश वगैरे करून बसलेले आहे यावरती.
This is our ground first floor. तुम्ही बघू शकता एवढे स्पेशियस आहे, एकदम मोठी मोठी. आणि तुम्हाला जे मी म्हणत होतो मंदिरचं, ते बघा पहिला मंदिरचं बघू. हा मंदिरवरनं असं दिसतंय. ते मंदिरावरती ग्लास लावलेला आहे आम्ही. आणि असा हा समोरचा आमचा मेन घराचा उजेड वरनं येते. हा वरती कोर्टयार्ड आहे, वरती ग्लास आहे यावरती. आणि पूर्ण हा उजेड मॉर्निंगमध्ये तुम्ही बघू शकता शॅडो सगळी पूर्ण भिंतीवर पडलेलं. असंच बरोबर बारा वाजता बरोबर मंदिरावर पडतो आणि हा समोर बसतो. हे सगळं टेक्स्चर मारलेलं आहे बघा पूर्ण. समोर पण फ्रेमिंग वगैरे करून घेतलेलं आहे, सेम रिपीट. संध्याकाळचं तर दाखवा, संध्याकाळ तर अगदी उत्तम लाइटिंग बिटिंग चालू केली की एक नंबर वाटतंय. असं वाटतं की सकाळचं एक वेगळं फिलिंग आणि संध्याकाळची वाईब वेगळीच आहे. असा हा पूर्ण एरिया आहे, खालून दाखवतो भरपूर आहे. चला तर मग आता आपण जाऊया माझ्या लहान भावाच्या रूममध्ये. थांबा एक मिनिट थांबा, आणि एकदा चेक करतो काय स्वच्छता आहे. हां, ऑल क्लिअर आहे. लाइटिंग लावतो या. तर ही माझ्या भावाची रूम आहे, बघू शकता तुम्ही. लाइटिंग आहे. हा छोटासा सेट एरिया आहे इकडं, पूर्ण बाल्कनी एरिया येऊन बघू शकता तुम्ही पूर्ण बाहेरून. हा पूर्ण पार्किंगचा एरिया आहे छोट्यासाठी पूर्ण. तर या मित्रांनो, आपण आता दुसऱ्या रूममध्ये जाऊया, आपल्या रूममध्ये जाऊया. तर कशी वाटली मित्रांनो माझ्या लहान भावाची बेडरूम? आता तर जाऊया. आता काय बघा इथं मेन तुम्ही विसरला इथं काय आहे, ते आहे चेंजिंग रूम. या मित्रांनो या, ही आहे माझ्या भावाची चेंजिंग रूम. एकदम स्पेशियस ठेवलाय भावाने. हे सगळे कपाट आहेत त्याचे, खाली चप्पल वगैरे ठेवायला. हा त्याचा ड्रेसिंग एरिया पूर्ण बघू शकता तुम्ही, व्यवस्थित बघून घ्या. आणि इकडं हा त्याचा सेपरेट बाथरूम, हा सेपरेट बाथरूम आहे त्याचा पूर्ण bathroom area, shower area, bathroom area. तर कसं वाटलं तुम्हाला बाथरूम आणि चेंजिंग रूम ही कन्सेप्ट नवीन? तर ही एक रूम आहे, हे आम्ही थिएटर रूम केलेली आहे. थोडं काम पेंडिंग आहे इथलं, काम पूर्ण करायचं आहे अजून, थोडं प्लायवूड वर्क राहिलेलं आहे. कंप्लीट झाले की तुम्हाला नक्कीच दाखवू. आता उघडत नाही, आज जरा कचरा आहे. तर या मित्रांनो, आत्ता आले ही आपली रूम, तृप्ती आणि रोहितची रूम. एक मिनिट थांबा. तर या मित्रांनो, ही आहे आमची रूम, रोहित आणि तृप्तीची room. Welcome to my room guys. बघा तुम्ही बघू शकता किती मोठी रूम आहे आपली, एकदम स्पेसियस ठेवले आहे. चला हा दरवाजा दाखवतो.
आणि आम्ही आता बघू शकता किती मोठी रूम आहे आपली. या इकडं आपलं सेपरेट बाल्कनी आहे. एकदम फ्रेम बघू शकता, वरती स्क्रीन बघू शकता. आणि आपण ठेवलेलं हे एक आम्ही ऑनलाईन मागवलेलं आहे. जेवढ्या पण रूम मध्ये लाईटिंग आहेत त्या सगळ्या आम्ही ऑनलाईन मागवलेल्या आहेत, हँगिंग वगैरे. हा माझा स्टडी रूम, वरती माझे कॅमेरे वगैरे सगळे आहेत. खाली पण ऑफिसवर काय, वरती पण एक डेस्क करून ठेवला एडिटिंग करण्यासाठी. कचऱ्याला इग्नोर करा प्लीज. तर या आमच्या मेन बाल्कनीला इथं कोणतर आहे. Come on, या लवकर. बघा आमची लुसी आहे, लुसीला खायला घातलेलं आहे आम्ही. तर तुम्ही या आमच्या बाल्कनीला. लुसी आमची एक्साइटेड आहे. बघू शकता तुम्ही आमची बाल्कनी कशी आहे. तर बघा आता लुसी आमची खेळाल्या बायकोसोबत, सत्तीसोबत. बघा किती एन्जॉय करते ती. बघा ती किती एन्जॉय करत्या. <laughs> ये बा लुसी, कम यार, कम यार लुसी, गुड गर्ल, कम यार, येडा चल लवकर या, येडा येड चल या, गुड गर्ल, कम यार, इधर इधर ये ये का लुसी आमची, इकडे या. तिला इग्नोर करा, ते आता खेळण्याच्या मोडमध्ये तिला ठेवलेलं नंबर. हा आमचा समोरचा एरिया आहे पूर्ण, हा समोर एरिया आहे पूर्ण मोकळा एकदम. खाली आमचा एरिया दिसतोय असं पूर्ण. हा आमचा बाल्कनी एरिया आहे. तर कसं वाटलं मित्रांनो आमची रूम सांगा, कळवा आम्हाला. तर चला आता आमच्या चेंजिंग रूम मध्ये जाऊया आम्ही. ही आहे आमची चेंजिंग रूम, बघू शकताय. थोडंसं काम आलंय पण बघू शकताय असा हा आमचा चेंजिंग रूम आहे इकडं सेपरेट. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया पुढच्या मेन बाल्कनी सेट आउट एरियाला. मला सेट आउट एरिया दाखवतो आमचा. या लॉक आहे, लॉक करतो. Welcome to our sit out area. आमच्या मोठा बाल्कनी आहे घराला. निवांत संध्याकाळी फॅमिली टाइम स्पेंड करण्यासाठी एकदम मस्त वाटते. बघू शकता तुम्ही पूर्ण वरती आम्ही सिम्पल सोफा ठेवलेला आहे, हा फ्रेमवर्क केलेला आहे. इथं पण आम्ही आर्टिफिशियल झाडं वगैरे लावले आणि असं आम्ही संध्याकाळचं निवांत बसतो. मी, बायको, घरातले वगैरे सगळे फॅमिली लोक आम्ही संध्याकाळी काय तर म्हणजे बोलायचं वगैरे असेल, टाइम स्पेंड करायला संध्याकाळी खूप शांत गार वाऱ्याने एकदम शांत चिल लाईफ असते इथं. कसं वाटली तुम्हाला सांगा. वरती आम्ही लाईट लावलेली आहे समोर, ही बघा वरती लाईट अशी लावली. इथं पाळणा लावणार आहे आम्ही, पाळण्यासाठी आम्ही काढलेली आहे ती झोपण्यासाठी. आमचा पूर्ण सेटआउट एरिया आहे. एवढी मोठी आमची बाल्कनी आहे, तुम्ही बघू शकता.
कसं वाटले बघा. आणि हा हे आम्ही पूर्ण झाडं वगैरे लावलेत सगळी, पूर्ण आर्ट एकदम शोची वगैरे झाडं लावले. एक खवचं पानं आहे, तुम्ही बघू शकता खवची पानं किती आलेले आहेत आणि एकदम प्युअर खवचं पानं आहे. हे पूर्ण सावलीतलीच झाडं पूर्ण तुम्ही बघू शकता. हे मोरपंखी झाड आहे, हे सगळं शोची झाड आहेत पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि आमची लुसी अशी दिसते आहेत ना, हा सेफ्टी सेफ्टीसाठी हे केलेलं आहे पूर्ण. आणि आमची लुसी बघा कशी एक्सायटेड आहे, कशी करल्या बघा जम्प, कशी जम्प करल्या बघा लुसी आमची. गुड गर्ल आहे आमची लुसी, गुड गर्ल आहे आमची लुसी. तर तुम्ही बघून घेतला असेल तर गाईस, आता आपण जाणार होतो टेरिसवरती. टेरिसवर तुम्हाला दाखवून देतो. आम्ही पूर्ण ग्लासवर पूर्ण वरती टेरिसपर्यंत गेलेला आहे आणि पट्टी पण चालू आहे आमची. तर या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमचं टेरिस. या हे पाईप नंतर वरती आम्ही ठेवलेलं आहे, पाहू शकतो. या हा आमचा कोर्टयार्ड, टेरिस अशी ग्लास त्याच्यावर ह्यो मेन आमचा घराचा हेतू होता की घरात पूर्ण नॅचरल उजेड पडाव. तर तुम्हाला ही कन्सेप्ट कसे वाटले? ही पूर्ण टेरेस एरिया आहे, वरती सेंटर्स टाकी वगैरे आहे आणि सौर ऊर्जाचा आम्ही हे सगळी झाडं लावायसाठी ठेवलेलं आहे आम्ही. ते दाखवू.
इथून पुढं हे सगळं पूर्ण गाव दिसतंय.
ही पूर्ण कॉलनी आहे, ही पूर्ण आमचं झाडं लावायचे कन्सेप्ट आहे. इथं आम्ही सगळी झाडं लावतात बाहेर एलिव्हेशनसाठी. हा पूर्ण ओपन एरिया आहे, दाखव इकडे त्या कोपऱ्यात पूर्ण संपूर्ण ओपन एरिया आहे. आणि इकडे एलिव्हेशन आहे सगळं. हा पूर्ण जे तुम्ही बघितलं बघितलं असशील ते जे आम्ही हे लावले झाडं लावायसाठी आम्ही त्या कुंड्या केलेल्या आहेत, त्या कुंड्या आम्ही सर्व इथं ठेवतो पूर्ण एका लाईन सगळे. आणि पाण्याची सोय आहे वरती. तर असा आहे संपूर्ण आमचा टेरेस पूर्ण ओपन ठेवलेला आहे आम्ही. आणि तिकडून सीडी ठेवलेली आहे वरती जाण्यासाठी टेरेसवरती. आम्ही सौर ऊर्जाचं कन्सेप्ट वरती ठेवणार आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही आमची घराची टूर घेतला आजचीला, तर पूर्ण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला आजचीला तर नक्की व्हिडिओला आमच्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि नक्की सगळ्यांना शेअर करा.
comment करा.
Thank you.